श्रीभगवानुवाच. मनसा वचसा दृष्ट्या गृह्यतेऽन्यैरपि इंद्रियैः अहमेव न मत्तोऽन्यद् इति बुध्यध्वमञ्जसा. गुणेष्वाविशते चेतो गुणाश्चेतसि च प्रजाः. जीवस्य देह उभयं गुणाश्चेतो मदात्मनः. गुणेषु चाविशच्चित्तम् अभीक्ष्णं गुणसेवया गुणाश्च चित्तप्रभवा मद्रूप उभयं त्यजे. मनाने, वाणीने, दृष्टीने किंवा अन्य इंद्रियांनी जे काही घेतले जाते ते सर्व मीच आहे, माझ्याशिवाय दुसरं काहीच नाही. हे पुत्रांनो, चित्त विषयाकार होते आणि विषय चित्तात वासनारूपाने राहतात, परंतु विषय आणि चित्त हे दोन्ही माझेच स्वरूप असणाऱ्या जीवाचे देह आहेत. नेहमी विषयांचंच सेवन करत राहिल्यानं चित्त त्या विषयांमध्ये प्रवेश करतं आणि विषय चित्तातून निर्माण होतात. म्हणून साधकानं मद्रूप राहून या दोन्हींचा त्याग करावा.